स्वागत आहे मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी पकडला आहे तीन आणि आतापर्यंतच्या माझ्या लाईफमधला सर्वात मोठा मासा मी पकडला आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ खूपच मजेदार होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. ही बघा मित्रांनो, छोटीशी मरळ मिळाली स्पिनरवर. पण नेमकं काय झालं मित्रांनो, ही मरळ लागली आणि आपल्या कॅमेराची जी मेमरी कार्ड आहे ते मेमरी कार्डच मित्रांनो फुल झालं, त्याच्यामुळं व्हिडिओ काही निघाला नाही. मित्रांनो, एक छोट्या साईजची मरळ मिळाली, पण आपल्याला ही साईज नकोय, तर आपण हिला रिलीज करूया. तर पण चल.
मित्रांनो, खूप वेळेनंतर एक खडशी मासा लागलाय मित्रांनो. काढून घेऊया. एकच नंबर मित्रांनो. एकच नंबर मित्रांनो, किती इझी मध्ये गळ निघाले मित्रांनो. हे पहा मित्रांनो, स्पेशली गळ काढण्यासाठी अजयने बनवलंय मित्रांनो. खूपच भारी हे इक्विपमेंट आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि गळ बाहेर निघतो माशाच्या तोंडातून आणि हाताला गळ लागण्याचा धोकाही नसतो यामुळे.
आपले गप पाय धरवायचा आहे तर आता ये रे, ये रे.
आयो, लागी गयो मानी.
अरे, ते ना जरा लागना पाय नाही तो धंदाचा. मोठा मोठा काय?
हे लिप ग्रिप आण सचिन, सूरज, लिप ग्रिप.
लिप ग्रिप आण.
आणा रे.
मित्रांनो, खूपच जबरदस्त मासा लागलाय मित्रांनो, खूपच जबरदस्त फाईट देतोय. एकच नंबर साईज आहे मित्रांनो. अजून आला नाही मित्रांनो बाहेर.
वडकली दे, या मी तिकडे टाकेल. नको.
ड्रॅग फिट करा तर सोडून जाईल.
हे, सरक एक इकडं. हळू जरा दमानी. जरा नीट कर.
मित्रांनो, खूपच जबरदस्त फाईट देतोय. एकच नंबर मित्रांनो, खतरनाक.
खतरनाक. खतरनाक. खतरनाक साईज.
खतरनाक साईज आहे मित्रांनो, खतरनाक साईज. ठीक आहे.
नीट धर. खतरनाक साईज. नीट धर. खतरनाक साईज, खतरनाक साईज. जवळ जा, जवळ जा, जवळ जा.
इकडे
जवळ इथून जरा. जा, जा मोहरा जा.
झूम कर त्याला, झूम कर. एकच नंबर मित्रांनो, एकच नंबर साईज आहे, एक नंबर साईज आहे.
मित्रांनो, पक्क्याला ओढून काढला आहे.
थांब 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 थांब.
अरे मोठा जरा बाहेरून जाऊ दे पुन्हा. बाहेर नको करतील जास्त. लांब होतो.
लीडर धर, लीडर धर, लीडर.
बापरे.
बापरे,
हे सचिन, नीट ग्रीप खेळ जरा, ध्यान दे.
साईज पहा मित्रांनो, किती जबरदस्त साईजचा मासा आहे मित्रांनो. अर्धा माझ्या आहे हाईट एवढा मासा आहे मित्रांनो. खूपच जबरदस्त आहे, खूप हेवी मासा आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मासा किती जबरदस्त साईजचा मासा आहे मित्रांनो.
ए हो.
आता फटाफट आपण जाऊया आणि माशाचं वजन करून पाहूया किती किलोचा आहे. तर फटाफट जाऊया आणि वजन करून पाहूया. आणलाय मासा, तर आता पाहूया किती किलो भरतोय. 800-700.
8 किलो.